नमस्कार शेतकरी बंधूंनो आणि भगिनींनो, आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या आवडत्या सरकारी योजना मराठी माहिती चॅनेलवर. आज या व्हिडिओमध्ये आपण अत्यंत महत्त्वाची माहिती पाहणार आहोत. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या 8व्या हप्त्याबाबतचा ताजा अपडेट. कृपया इतर खोटी माहिती देणाऱ्या चॅनलपासून सावध रहा. शेतकरी बांधवांनो, अनेक दिवसांपासून एकच प्रश्न तुमच्या मनात आहे, नमो शेतकरी योजनेचा 8वा हप्ता कधी येणार आणि कोणाला मिळणार, कोणाला मिळणार नाही? म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. 8वा हप्ता कधी येणार? शासनाकडून मिळालेल्या माहितीनुसार नमो शेतकरी योजनेचा 8वा हप्ता लवकरच म्हणजे डिसेंबर 31च्या आत शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. सध्या शासनाकडून लाभार्थी यादीची अंतिम पडताळणी सुरू असून ही प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर थेट DBT द्वारे 2000 रुपये खात्यात जमा केले जाणार आहेत. मात्र लक्षात ठेवा, अजूनही अधिकृत तारीख जाहीर करण्यात आलेली नाही. इतर चॅनल्स खोटी शीर्षके आणि बॅनर्स लावून तुमची दिशाभूल करत आहेत हे ध्यानात ठेवा. पण 8व्या हप्त्याची तयारी अंतिम टप्प्यात आहे. कोणत्या शेतकऱ्यांना 8वा हप्ता मिळणार? 8वा हप्ता फक्त या पात्र शेतकऱ्यांनाच मिळणार आहे, ज्या शेतकऱ्यांचे आधार कार्ड बँक खात्याशी लिंक आहे, eKYC पूर्ण आहे, जमीन नोंद अद्ययावत आहे आणि नाव लाभार्थी यादीत आहे, अशाच शेतकऱ्यांना हा हप्ता मिळेल. अनेक शेतकऱ्यांची नावे का वगळली? शासनाने मोठी तपासणी मोहीम राबवली आहे. मृत लाभार्थी, एकाच कुटुंबातील दुहेरी लाभ, अपात्र जमीनधारक, बँक आधार लिंक नसलेले खाते, अशा कारणांमुळे अनेक शेतकऱ्यांची नावे यादीतून वगळण्यात आली आहेत. म्हणूनच काही शेतकऱ्यांना मागील हप्ता मिळाला नाही. तुमचे नाव यादीत आहे की नाही कसे तपासाल? शेतकरी बंधूंनो, तुमचे नाव आहे की नाही हे तपासणे खूप सोपे आहे. नमो शेतकरी योजनेच्या अधिकृत वेबसाईटवर जा. महाDBT NSMNY beneficiary status या पर्यायावर क्लिक करा. आधार क्रमांक किंवा मोबाईल नंबर टाका. OTP टाकून स्टेटस तपासा. जर स्टेटसमध्ये पेमेंट पेंडिंग किंवा एलिजिबल असे दिसत असेल तर तुम्हाला 8वा हप्ता नक्की मिळणार आहे. महत्त्वाचा सल्ला, ज्यांनी अजून eKYC केलेले नाही, आधार बँक लिंक केलेली नाही किंवा दस्तऐवजांमध्ये चूक आहे, अशा शेतकऱ्यांनी तात्काळ जवळच्या CSC सेंटरमध्ये जाऊन दुरुस्ती करून घ्यावी, नाहीतर पुढील हप्त्यापासून वंचित राहण्याची शक्यता आहे. शेवटचे शब्द, शेतकरी बांधवांनो, namo shetkari yojana ही आपल्या शेतकऱ्यांसाठी मोठा आधार आहे. म्हणून योग्य कागदपत्रे पूर्ण ठेवणे खूप महत्त्वाचे आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच सरकारी योजना अपडेटसाठी आपले चॅनेल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान, जय हिंद, जय महाराष्ट्र.